डबल मसाल्यांचं कोटिंग आणि शिवाय जास्त वेळ कुरकुरीत राहणारा हा मासा. ही तर जी थाळी बनवली आहे ना मी, ती अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवली आहे आणि टेस्टी इतकी झालेली आहे की बाहेरून बाहेर गेल्यानंतर आपण तीनशे साडेतीनशे रुपयाची जी थाळी मागवतो त्याच्यापेक्षा अगदी कमी किमतीमध्ये संपूर्ण परिवाराचं इथं जेवण तयार होतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना दोन माशांच्या थाळी दाखवणार आहे आणि ही थाळी आहे ना अगदी झटकीपट करून तयार होणारी आहे. तर इथं मी घेतलाय हा बांगडा, तर मला दोनच बांगडे मिळाले म्हणून हे बांगडे साफ करून घेतलेले आहेत आणि मला ज्यांच्याकडून ज्या ताईंकडून मी साफ करून घेतले, विकत घेतले, त्यांनीच मला हे साफ करून दिलेले आहेत. आणि वरती वरचं जे थोडंसं आवरण काढून घेतले त्याच्यामुळं काय होतं, बांगडा मासा थोडासा गुळगुळीत असतो आणि आपण जे कोटिंग लावतो किंवा जे मसाले लावतो ते व्यवस्थित बसत नाही आणि तळत असताना आहे ना याचं कोटिंग निघतं. त्याच्यामुळे ना कधीही बांगडे घेताना वरतून थोडंसं आहे ना साफ करून घेतला ना तर त्या माशाला मसाला चांगला बसतो. आता हा मासा आहे ना मी साफ केल्यानंतर त्यामध्ये हळद, मीठ आणि लिंबाचा रस असा चोळून घेतलेला आहे. आणि इथं मी घेतलाय हा सुरमई मासा. तर हा सुरमई मासा ना तो सुद्धा साफ वगैरे करून घेतलेला आहे मी आणि स्वच्छ केल्यानंतर मी यामध्ये हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि इथं मी घातलंय एक टोपण भरून कोकमाचा आगळ. तर आता मी जो बांगडा ब बांगड्याला जे कोटिंग लावलं तर त्यामध्ये मी लिंबाचं लावलं आणि याला आहे ना मी लावलं ते कोकमाचा आगळ लावला. तर असं का बरं केलं, तर बांगड्याला थोडासा उग्रवास असतो आणि लिंबाचा रस चोळल्यामुळे ना वा बांगड्याचा उग्रवास निघून जातो. त्याच्यामुळे बांगड्याला मी लिंबू चोळून घेतलेले. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आहे ना कोकमाचा आगळ सुद्धा घालू शकता. आता इथं आपण डबल वाटण करून डबल मसाल्यातलं लेअर देणार आहे या बांगड्याला आणि ह्या सुरमई माशाला सुद्धा. तर त्यासाठी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धा कप पुदिना, अर्धा कप कोथिंबीर घेतलेली, आल्याचा तुकडे घेतलेत, आलं थोडंसं जास्त घेतलंय आणि अगदी दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, थोडंसं पाणी आणि थोडंसं लिंबू टाकलेलं यामध्ये. त्यांनी हा जो मसाला आहे ना अगदी चटपटीत लागतो, कारण याला आपण पहिला लेअर देणार आहे आणि या हा लेअर देत असताना आहे ना हा जो मसाला केलाय हा सगळ्या बाजूनी चांगला असा चोळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं माशाला आतपर्यंत चव छान लागते आणि मासा अगदी पंचट पंचट लागत नाही. किंवा काही वेळेला काय होतं की मासा थोडासा गोडसर लागतो, तर ते टाळण्यासाठी इथं मी डबल लेअरचा मसाला इथं लावून घेतलाय मी. आता इथं हे चांगलं असं चोळून घ्यायचंय. जितका चांगला मसाला चोळून घ्याल आणि जितका हा मासा तुम्ही मुरत ठेवाल तितकीच बांगडा असू द्या किंवा दुसरा कुठलाही मासा असू द्या त्याला टेस्ट खूप छान लागते. हे चांगलं चोळून दहा ते पंधरा मिनिटं एका साईडला ठेवणार आहे. आता जे सुरमई मासा होता तर त्याला सुद्धा मी तोच जे वाटण बांगड्याला लावलं होतं तर तेच वाटण याला सुद्धाच लावून घेणार आहे. तर मी इथं थाळी बनवतेय. तर थाळीमध्ये जेमतेम दोन प्रकारचे मासे तरी असतात. आपण गे बाहेर गेल्यानंतर थाळी मागवल्यानंतर त्यामध्ये दोन प्रकारचे मासे तरी असतात. तर अशीच थाळी आहे ना घरच्या घरी आणि कमी वेळेत कमी खर्चामध्ये करून तयार होते. आणि शिवाय या माशाला जो मी खर्च केलाय तो सांगायचा जर झाला तर फक्त तीनशे रुपयेमध्ये दोन मासे आणलेत मी, हे दोन प्रकारचे. आणि आपण जी थाळी मागवतो बाहेरून तर ती साडेतीनशेचे चारशेच्या घरात असते. तर असं जर तुम्ही घरामध्ये जर बनवलं ना तर बाहेरून आणायची किंवा बाहेरून मागवायची अजिबात गरज पडणार नाही. आता इथं मी सार बनवणार आहे. तर त्यासाठी एक चमचा धणे, पाच सहा बेडगी मिरची आणि वल्ल खोबरं थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. यामध्ये दोन चमचे मालवणी मसाला घातला, पाणी घातलं आणि अगदी बारीकसर हे वाटून घेतलेले. आता इथं मी हे भांडीचं मातीचं भांडं गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेले. आता तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये ना एक चमचा भरून ओवा घातलेला आहे. तर माशाच्या कालवणाला ओवा घातला ना तर त्याचा जो वशाळपणा असतो तो थोडासा कमी होतो आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. इथं बारीक चिरून एक कांदा घेतला होता, तो आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे, अगदी कच्चा ठेवायचा नाहीये. आणि इथं पाच सहा त्रिफळं घेतलेत. त्रिफळाने ना माशाच्या रश्श्याला किंवा माशाचं सार असू द्या त्याला टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे त्रिफळ आवर्जून घाला तुम्ही. आता इथं अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि इथं सुरमई माशाची आहे ना मुंडकी होती, त्या मुंडक्याचं मला सार बनवायचं होतं. तर तुम्हाला जर मुंडक्याचं सार बनवायचं नसेल ना तर तुम्ही यामध्ये सुरमईचे तुकडेसुद्धा घालू शकता किंवा फ्राय करून सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा आहे ना टेस्ट खूप छान लागते. पण माझ्या मुलांना शक्यतो तळलेला सुरमई मासा आवडतो आणि थोडंसं आहे ना याचं सार करायचं जर झालं तर मुंडक्याचं सार जे असतं ना ते टेस्ट खूप छान लागते. आता इथं तुम्हाला कितपत पातळसर किंवा घटसर हे सार हवं असेल त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲडजस्ट करा. तर इथं मी एक तांब्या भरून पाणी घातलेले, चवीनुसार मीठ घातलेले आणि इथं कोकम घातलेले. आता याला आहे ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता तिथं उकळी होतीये तोपर्यंत डबल मसाल्यातलं कोटिंग असलेला मासा आपल्याला करायचा आहे. तर इथं सुरमई मासा होता, जो मसाला मी सारासाठी वापरला त्यातला थोडंसं काढून ठेवला होता एक चमचा भरून, आणि तो सुद्धा आहे ना इथं सुरमई माशाला चांगला असा चोळून घेतलेला आहे. तर हे चांगलं चोळून घेतल्यानंतर हे एका साईडला ठेवायचं आहे आणि हे सुद्धा आहे ना दहा ते पंधरा मिनिटं चांगलं मुरत ठेवायचं आहे. आता इथं बघा बांगडा होता, त्याला मालवणी लाल तिखट घेतलेले आणि हे मालवणी लाल तिखट घरीच बनवलेले. याचा व्हिडिओ मी लवकरच उन्हाळ्यामध्ये तरी अपलोड करणार आहे की अगदी बाहेर जसं आपल्याला मालवणी मसाला मिळतो ना तोच आपण अगदी घरीच झणझणीत कसा बनवायचा तो सुद्धा मी लवकर अपलोड करणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला अगोदरच सांग सांगून ठेवते मी. आता इथं बघा चांगला मसाला चांग चोळून घेतला की हे परत एका साईडला ठेवून देणार आहे. एका साईडला बघा सार जे बनवलं होतं त्याला चांगली उकळी आलेली आणि यावर आहे ना मी झाकण ठेवणार आहे आणि एक दहा मिनिटं आहे ना हे सार चांगलं खळखळून उकळून घेणार आहे. तर एक दहा मिनिटात आहे ना हे सार चांगलं उकळले आणि मुंडकीसुद्धा आहे ना शिजायला अगदी जास्त वेळ लागत नाही. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते, गॅस बंद करते आणि आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथं आता आपल्याला कोटिंग करायचंय आणि हा मासा तीन ते चार तास असाच कुरकुरीत राहण्यासाठी एक चमचा बेसन घेतलेले, एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेले, तर छोटा चमचा असल्यामुळे दोन चमचे घातलेले आहेत मी, आणि एक मोठा चमचा गच्च भरून बारीक रवा घेतलेला आहे. तर हा रवा बिना भाजलेला आहे, कच्चा रवा घेतलेला आहे मी. एक चमचा मालवणी लाल तिखट घातलेले आणि चवीनुसार मीठ घातलेले. खरंच तुम्ही असा आहे ना जास्त वेळ कुरकुर कुरकुरीत राहणारा राहण्यासाठी ही टीप तुम्ही जरूर फॉलो करा. याच्यामुळे ना अजिबात मासा नरम पडत नाही आणि थंडीमध्ये थोडासा कुरकुरीत मासा सोबत डाळ भात किंवा भाकरी असली ना तर दुसऱ्या कशाचीच गरज लागत नाही. आता हा मासा आहे ना या तिन्ही पिठांमध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते काढून घ्यायचं आहे. जर आपण डायरेक्ट पीठ लावल्या लावल्या तेलामध्ये घातलं ना तर तेला तेल जे असतं ना ते करपायला सुरुवात होती, पण असं थोडासा झाडून घेतला ना मासा तर एक्स्ट्राचं तेल वाया तर जात नाही, शिवाय मसा तेलसुद्धा खराब होत नाही बघा. आता एका साईडनं छान असा फ्राय केलेला आहे आणि मासा फ्राय करत असताना गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम केली नव्हती आणि अगदी हायसुद्धा केली नव्हती मी. जर हाय फ्लेमवर हा मासा जर भाजून घेतला तर काय होतो, मासा आतून कच्चा राहतो आणि वरतून लवकर करपला जातो. त्यासाठी आहे ना थोडीशी हाय केली होती इथं. जसं आपण कोणताही प तळणीचा पदार्थ असू द्या त्यावेळेस जशी गॅसची फ्लेम ठेवतो ना अगदी सेम तशीच ठेवलेली आहे. आणि इथं दोन्ही बाजूने ना मासा छान असा कुरकुरीत क्रिस्पी तळून घेतलेला आहे. हा एका साईडला काढून घेते. आणि इथं जो सुरमई मासा होता त्याच पिठामध्ये मी घोळवून घेतला आणि हा सुद्धा आहे ना चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. खरंच या पिठांमध्ये मासा घोळवून घेतल्यानंतर आहे ना जास्त वेळ कुरकुर कुरकुरीत राहतो आणि हा मासा आहे ना खाताना सुद्धा खूप छान लागतो. यामध्ये जे आपण मसाले घातले होते तर मसाले सुद्धा आहे ना त्याची टेस्ट अगदी कायम राहते मासा तळल्यानंतर सुद्धा, आणि ती टेस्ट आहे ना जेवताना सुद्धा आहे ना छान लागते. इथं थाळी माझी करून झालेली आहे. सोबत भाकरी किंवा ज्वारीची भाकरी असू द्या किंवा तांदळाची भाकरी असू द्या, मस्त रशामध्ये कुस्करायची, वरतून थोडंसं लिंबू कांदा, मस्त थाळी करून तयार झालेली आहे. अशी थाळी जर तुम्ही घरात बनवत असाल तर तुम्हाला बाहेरून बाहेर जाण्याची किंवा बाहेरून मागवायची अजिबात गरज पडणार नाही. एकदा खरंच तुम्ही अशा थाळीचा आहे ना आस्वाद घेऊन बघा. तुम्ही कधी असा डबल लेअरचा मसाला वापरून कुरकुरीत फिश फ्राय कधी केली आहे का? नसल केली ना तर एकदा खरंच नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना